मामाच्या गावाची मोठी आवड भाचीला, मोठी आवड भाचीला, नको जाऊ तू काशीला, नको जाऊ तू काशीला, जीव लावन भाचीला, नको जाऊ तू काशीला, जीव लाव तू भाचीला. मामाय म्हणी तो माझी भाची काय गुणाची, माझी भाची काय गुणाची, फडकी घेतो ना फुलाची, माझी भाची काय गुणाची, फडकी घेतो ना फुलाची. मामाय म्हणी तो माझी भाचीन किती गोड, माझी भाचीन किती गोड, किती घेऊन उचलून, किती घेऊन उचलून म्हणी तिला न लाड लाड, किती घेऊन उचलून म्हणी तिला न लाड लाड. मामाच्या राजनी भासी विसळ तीन पाय, भासी विसळी तीन पाय, मामा कव तू पाय, मामा कव तू पाय न मामी राग राग पाय, मामा कव तू पाय न मामी राग राग पाय. भाची काय म्हणती मी तर चैन घेईन, मी तर चैन घेईन तेत मामाच्या गावाला,
लेके पूजा की थाली.
तेत मामाच्या गावाला मी तर हौसीन जाईन, तेत मामाच्या गावाला मी तर हौसीन जाईन. मामाय म्हणी तो माझी भाचीन गुणाची, माझी भाचीन गुणाची, लागन जळई उन्हाची, माझी भाचीन गुणाची, लागन जळई उन्हाची. मामाचा धरण हातन फिरती ग गल्लू गल्ली, फिरती न गल्लू गल्ली, मामा सांगन सगळ्याला, मामा सांगन सगळ्याला, तिथं माझी न भाची आली, मामा सांगन सगळ्याला, तिथं माझी न भाची आली. मामाची ती हाय न हाय म्हणील लाडूबाई, म्हणी हाय न लाडूबाई, मामा घेईन कडवर, मामा घेईन कडवर न करत्वन बाई बाई.